टोला हाणतोय दांडा, आवाज येतोय घाण घाण. रामरी मंडळी, ही आमच्या सेक्सी पोरीची शाळा, शाळा नंबर 16. मास्तरी करते मास्तरशी शाळा, मास्तर ठेवतोय तरण्या पोरीवरती डोळा. शिक्षणाच्या नावाला भोपळा, तरी टोल्या शिपाई वेळेवर टोला वाचून होतोय मोकळा. म्हणून म्हणतो टोला हाणतोय दांड दांड, आवाज येतोय घाण घाण.
मार खुट्टा आणि पाड पिट्टा.
हा मंडळी, हा माझा पाट आणि मी इथं वरवंटा. इथं नाव कला, 17 धंदा करून खाती या पोटाला. पण काय ग कला, काय ती मला शाळेत त्रास द्यायला?
आणि ह्याची तिला आमंत्रण द्यायला अरे उद्याचा मुहूर्त काढलाय मी.
ए, लगेच ठरलं काय तुझं?
होय, आणि लगीन केला धंदा चालू आहे का माझा?
आता शिक माझा जीव भांड्यात पडला, कारण माझा जीव हिच्यावर चढला, म्हणून मी माझा पाळीव पोपट हिच्या पिंजऱ्यात सोडला. काय तुझ्या बापाचं लगीन आहे मग?
तुझ्या आई जिथे असती ना, तुझ्या आईवरच केलं असं माझ्या बाळाचं लगीन. अरे मेले, हातगिरीचा नावा धंदा सुरू केला, त्याचा मुहूर्त काढलाय मी.
या हातीला म्हणजे काय भानगड?
लाईटवरच्या दळलेल्या धान्याला धनवाची चव लागत नाही आणि त्याचा कोंडा बी नीट पडत नाही.
बर,
पण हाताने दळलेलं धान्य कसं चवदार चवदार लागतं, म्हणून त्याला मी हातगिरण हे नाव दिलंय.
आणि तुझ्या हातगिरणीच्या उद्घाटनाला कोणा कोणाला बोलवलंय?
ते नाही का आपल्या गावचं दारू फॅक्टरीवाला आजगर शेठ, ते त्यांचा खुट्टा माझ्या जात्यात मारून हातगिरीचं उद्घाटन करणार आहेत की.
हा, त्याला कशाला बोलवायचं?
का
आम्हाला बोलवलं असतं तर आम्ही आमचे खुटे घेऊन आलो असतो.
तुमच्या कुठे घाला चुलीत, त्यांचा प्युअर सोन्याचा खुट्टा माझ्या चांदीच्या जात्यात मारून हिऱ्या मोत्याचं पीठ पाडणार आजगर शेठ.
होय.
कुठंच नाही म्हणून म्हणते मार खुट्टा पाड पिट्टा.
अगोदर मारील खुटा, नंतर पाडील पिटा, नंतर काढील काटा, कारण तरण्या पोरी बाबतीत व्हायला घोटा.
मला समजा ठाव आहे बाबा.
मग
अरे तरुण तरुण पोरी त्याला भोगायला मिळत म्हणून त्याला तरुण पोरीची खाजगी शाळा सुरू केली.
आता शाळेमध्ये माझ्या घरा शेजारी राहते सुशीलाबाई देवळे, तिला मास्तरणीची नोकरी दिली. आणि तिचं ते वाढ पोरगा विलास दारूच्या फॅक्टरीमध्ये त्याला मॅनेजरची नोकरी दिली.
हा,
त्यानंच लगीन आहे उद्या 12 वाजता.
किती वाजता? माझा मुहूर्त 1 वाजता.
हा ए
मला मंडळीला आमंत्रण देऊ दे. मंडळी, माझ्या हातगिरीच्या उद्घाटनाला यायचं हं, पण येताना असं मोकळं यायचं नाही.
हा नाही नाही
आपला ओरिजिनल मजबूत खुट्टा संगच घेऊन यायचा. म्हणून म्हणते मार खुट्टा आणि पाड पिट्टा.
आता बोलू
ए मालकी, आज खरोखर आनंदाचा दिवस, म्हणजेच आज आपलं लग्न झालंय. या लग्नात तू खुश तर आहेस ना?
खूप खुश आहे आणि का असणार नाही? विलास, तुम्ही किती चांगले आहात हो.
काय झालं?
बघा ना, माझ्या गरीब आई बापाकडून एक रुपया हुंडा न घेता फक्त नारळ नवरी म्हणून तुम्ही माझा स्वीकार केला.
अगे हुंड्याची बाधा थोडी झाली, मी तसं काय मानत नाही. ठीक आहे, सगळे देवदर्शन झाले आहेत, घरी आई बाबा वाट बघत असेल. चला बघू, गेलं पाहिजे.
लगीन घरी आहे काही गेली का रे? सुशीला का? ए सुशीला का? या हो.
काय झालं तुला खोकलायला?
तुमचा लाडका मुलगा विलास नवीन नवरी घेऊन स्टँडवर उतरला.
हा, काय झालं? काय सांगतो काय? म्हणजे विलासचं लग्न झालं, अगदी बरं झालं, मनातलं सारखं झालं.
हा बरं झालं.
जरा थांबे, जरा फोन आला, फोन.
काय त्याला का
हा बोला, आपण कोण?
बाबूराव बोलतोय.
अच्छा अच्छा, आपण बोलता होय.
हा
फोन कशाबद्दल केला होता?
जेवारी काढायला जायचंय.
काय सांगताय काय?
500 रुपये रोज आहे.
खरंच की काय?
मग
ईश्वर, काहीतरीच काय.
काय म्हणा सुशील अक्का, अगदी 16 वर्षाच्या पोरीसारखं लाजताय बरं का तुम्ही अजून. काय तुमच्या नवऱ्याचा होता काय फोन?
ते कुठले फोन करणार?
नाही होय.
आजगर शेठचा फोन होता. आजगर शेठ काय म्हणाले, तुम्ही काय पण म्हणा, पण तुमच्या इतकी देखणी तुमची सुनबाई नाही.
काय म्हणा सुशील अक्का, बायकांना फसाव फक्त आजगर शेटनच.
त्याचं काय थोड्या, अरे काय काय बायका त्याच्या श्रीमंतीला आणि त्याच्या पैशाला म्हणतात, त्यामध्ये त्याचा काय दोष असणार? आता तू सांग मला.
मला काय सांगाय तिकडे बघा ते. अरे पण
झालं कळलं बरोबर टोचलं बोलणं चालू. ते राहू द्या, लेकानं काय दिवा लावलाय ते बघा. चार गोष्टी समजून सांग, तोपर्यंत मी आरतीचं ताट घेऊन येते. लग्न झालंय म्हणून पोरच आपल्या, कळलं?
काय ना स्कॉर्पिओ गाडीपेक्षा जास्तच पुढे बरं. तुम्हाला आपल्याला बोलून देत नाही बाई, तर कशाला मध्ये तोंड घालता बरं? काय म्हणून तुम्ही या भाडकोदर बाईशी लग्न केलं असेल?
अरे काय करणार टोल्या, आता फार पश्चाताप होतो रे.
हा आणि काय फायदा आहे आता?
अरे कराय गेलो गणपती, पण झाला रे मारुती.
कसं काय हो?
त्यात असं झालं, माझी पहिली पत्नी बिगर मुलाची स्वर्गवासी झाली.
हा आहे काय?
अरे वंशाला दिवा पाहिजे म्हणून या पंक्तीत माझ्या सर्वच वाचत तेल ओतलं रे.
हा
परंतु तिच्या पोटी आलेला तो दिवटा, अरे या घराला प्रकाश न देता सारं घर पेटवणारा निघाला रे. अक्षरशः घर पेटवणारा निघाला बरं.
जाऊ दे, आपल्या घरात दररोज पोती पुरण चालू आहे. त्या पोराने लग्न केलं माहित नाही तुम्हाला? माहित नाही?
हा तसा निरोप आला होता मला.
ए ए
बाबा आशीर्वाद द्या बरं.
आयुष्यमान भव.
हे काय बाबा आशीर्वाद तुम्ही अटणी दिला. अहो आई कुठे गेली?
ताट करायला आरती ताट करायला गेलं.
आरतीचं? हा
बोला ना.
काय सुनबाई, साऱ्या देवदेवतांचे दर्शन झालेत ना?
हो, अगदी व्यवस्थित पार पडले. पण मामाजी, माझ्या संसाररूपी मंदिरातले खरे दैवत तुम्हीच आहात. मला तुमचा आशीर्वाद हवाय.
सदा सौभाग्यवती भव.
माननीयची ओळख करून देतो.
नको, काय करत नाही, नको नका नको, परत तुमच्या तिथे ओळख
आमच्या शाळेत शिपाई म्हणून कामाला. याचं नाव टोले बरं का.
त्याला
काय करता?
भाकरी तुकड्याने दृष्ट काढते.
तुमच्या इकडे भाकरी तुकड्या दृष्टी काढतात.
तुमच्याकडे कशाला काढतात?
वडापाव वडा इकडे पाव तिकडं,
तो कसं काय बरं? ए, आमच्यात ही पद्धत नाहीये, कळलं तुला? थांब तिथं.
तुकडा इकडे माझ्याकडे फेका, मास्तर फेकता ते उचलून खाईल.
का बरं? त्याचं काय होणार नाही.
इडा पिडा टळो.
मुळ्यांचं राज्य येऊ.
बळीराजाचं तू कोण आहे?
अगोदर हळदी लावा, नंतर कुंकू लावा, यांना बुका लावा, मास्तरला थुका लावा.
ए ए आई आशीर्वाद दे बघू.
बसा बसा जाईल मांडवाला.
काय बोलायचं का?
सुनबाई, आजपासून ह्या घरची लक्ष्मी तूच.
हा पहिली अवदसा होती.
काय
असं म्हणायचं तुम्हाला?
म्हणजे मी
पहिली लक्ष्मी कोण? आणि ते लक्ष्मा.
असं कसं बरं?
असंच आहे.
विलास, सुनबाईला देवघरात घेऊन जा, कळलं?
देवघरात जा, झोपायच्या घरात जाशील. सत्यनारायण घालायचं आपल्याला. आणि मित्र आहेत ना.
पण काय म्हणतो या, माझी सून अगदी नक्षत्रासारखी आहे रे.
मग अहो म्हणून विलासरावने 1 रुपयाचा हुंडा नाही घेता फक्त नारळ नवरी करून तिला घरी घेऊन आलाय.
अरे बरोबर आहे, गरीबाघरची मुलगी म्हणून हा लग्नाचा योग जुळून आला रे.
मग आहे का नाही?
नाहीतर अशा या माकडाच्या गळ्यात असा अनमोल दागिना कोण बांधेल रे?
आता तुम्ही तुमच्या तोंडानं तुमच्या पोराला माकड म्हणताय म्हणून तरी बरं.
आता टोल्या माकड म्हणू तरी काय म्हणू रे?
हा
अरे त्या आदर्शाच्या दारूच्या फॅक्टरीमध्ये कामाला लागल्यापासून दारू पिणं, रेंडबाजी करणं, दादागिरी करणं, अगदी वागण्याचा ताळ सोडून दिलाय त्यानं.
काल गावकऱ्यांनी चौकामध्ये मिटिंग भरली होती, तुमच्या घरासमोर सुद्धा एक तरुण पोरगी जाऊन द्यायची नाही म्हणून, या तुमच्या नालायक पोरामुळं.
का बरं? बरोबर बोलला.
हा
अरे दुसरं काय असणार आहे? हे त्याच्या आईने केलेल्या लाडाचे परिणाम आहेत.
हा
आणि शाळेमध्ये मुलांना ज्ञानाचे धडे देणारी ही म्हातारी स्वतःच्या मुलाला चांगलं वळण लावू शकली नाही डोळ्या, याच गोष्टीचा खेद वाटतो रे.
जाऊ दे, आता ही पोरगी आईला तरी लेकीसारखा जीव लाव.
अरे काय बोलणं झालं का रे? अरे माझ्या तर पोटी कुठे मुलगी आहे? ही माझी सून नसून माझी मुलगीच आहे असं समजून मी तुझा सांभाळ.
म्हणजे सगळं व्यवस्थित पार पडलं म्हणायचं.
अरे पार पडलोय.
मग आता जरा माझ्याकडे बघा ना, लय वाळून चाललोय मी.
हा कशाला रे? तुझं मुडदच बांधाय पाहिजे मग.
नाही ना, माझा टायर रिमोट लावला इकडं.
अरे काय बोलतो रे टोल्या, जगात तुझ्याकडे साधी मोडकी सायकल तरी आहे का रे? आणि माझा टायर रिमोट करणार काय बोलतो?
माझं लग्न करा, लग्न.
असं बोलतोय तू?
मग
अरे मग मी तुला चिंता कशाला करतो?
तुमच्या संपूर्ण लग्न करणार आहे.
हे तुझ्या मागे तुझ्या लग्न करतो रे.
मला काही येड लागलं काय? मग
अरे तुझ्यासाठी मी आहे म्हणजे तुझ्यासाठी मी 10-5 गाव हिंडतो.
बस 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 बस.
असे एखादी सुंदर मुलगी बघतो आणि टोल्या तुला एकदा वर करतो रे, वर करतो.
आहे का नाही? हा मला वर नाही व्हायचं, मला लग्न करायचंय.
तुला लग्नातच वर करणार, हे सुद्धा आता केल्याशिवाय राहणार नाही.
मी करू देणार नाही. आतापर्यंत तुम्ही किती जणांना वर केलं
तुला माहित नाही टोल्या, अरे शाळेतून रिटायर झाल्यापासून आतापर्यंत मी 5-25 जणांना वर करून रिकामा झालोय की रे.
म्हणूनच विचारतोय. अयो,
आणि तू तर माझा माणूस, मी तुला आवडीनं प्रेमाने जीव लावून करणार.
5-25 जणांना वर केलंय म्हणून ती म्हातारी जवळ येऊन देत नाही.
हो
या तुम्हाला अशी घाण सवय लागली.
हे यार काय बोलतोय?
वर काय भानगड आहे?
अरे गध्या, लग्न पत्रिकेमध्ये नवरी मुला काय म्हणतात?
हा वधू
हा, आणि नवऱ्या मुलाला
वर. अयो मला कसं वर नाही हे मग 5-6 वेळेस करा. जाऊ दे किती जाऊ द्या. पण काका, मी तुमची किती टिंगल करतो, तुम्हाला माझा कधी राग येतो का सांगा बरं?
अरे कसा येणार टोल्या?
ऐका नाही
अरे तू माझी टिंगल मस्करी करतोस म्हणून तेवढाच माझा वेळ निघून जातो, टाइमपास होतो.
त्याला मला लहानाचं मोठं कोणी केलं?
अरे मी, अरे मी, अरे मीच मी.
खाणं पिणं कोण बघतं? कपडा लत्ता कोण बघतं? मग तुम्हाला असं वाटत नाही का मी तुमच्या बापासारखा आहे?
अरे राम,
तुम्ही माझ्या बापासारखे, तुम्ही माझ्या बापासारखे. मी चुकलं होतं, चुकलं काका, चुकलं.
तुझ्या माईचा टोनगा मारला तुझ्या. बोलाय ते बोलतोस, नाही ते बोलतोस. हा विचार कराय, तुझं वय काय, माझं वय काय? अरे माझा बाप काय निघाला नाही टोळ्या.
अहो पण तोंडात नाही गेलं काका. हा
मला वाटतं तू बोललायस अगदी बरोबर बोललायस.
हा
हो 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 हो. हे बघ, आता तू बोललायस ना माझा बाप होतो, तर तुला मला बरं वाटेल तू माझा बाप हो.
उन्हातान्हाचं नाही जमायचं हो. नाही
संपलं
नाही.
काय झालं तरी बघ, तुझे काय असेल ते बाजूला ठेव. तुला सांगायचं म्हणजे लहानपणीच माझा बाप वारला रे, तेव्हापासून बापाचे प्रेम, बापाची मायाच मला मिळालं नाही टोळ्या. आता या उतार वयात तुझ्यासारखा चांगला आणि सुंदर बाप जर मला मिळाला तर माझ्या जीवनाचं सार्थक होईल रे. म्हणून म्हणतो आता या वेळा कसली आणि वेळ न घेता तू माझा बाप हो म्हणजे होच.
तुमच्या आईचा विचार घेता का?